ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
नेसरी येथे रस्ता खडीकरण डांबरीकरणाचा शुभारंभ आमदार सतेज पाटील यांच्या फंडातून दहा लाखाचा निधी. आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांच्या आमदार फंडातून नेसरी तालुका गडहिंग्लज येथील सुंदरनगरमधील रस्ता खडीकरण व डांबरीकरण करण्यासाठी दहा लाख रुपये मंजूर झाले आहेत.
सदरच्या कामाचा शुभारंभ सरपंच गिरिजा देवी शिंदे नेसरीकर, पंचायत समिती उपसभापती विद्याधर कुरपे यांच्या हस्ते करण्यात आलं. स्वागत ग्रामपंचायत सदस्य रामचंद्र परीट यांनी केलं. यावेळी उपसरपंच किरण हडदुगी, प्रकाश मुरकुटे, वंदना नांदवडेकर, ज्योती देसाई, कल्पना परीट, व्ही के नाईक, डोनेवाडी उपसरपंच रंगराव नाईक, मारुती नाईक, मयाप्पा नाईक, सागर नांदवडेकर, पिंटू नाईकवाडी, प्रशांत कोणी, नागेश तळवी, शिवा हिरेमठ, विलास कदम, स्वप्नील देसाई, विनायक नाईक, संजय नाईक यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.